आज मी तुम्हाला अतिशय कुरकुरीत आणि हेल्दी पौष्टिक असा मुगाचा डोसा करून दाखवणार आहे आणि हा डोसा अतिशय लवकरही होतो आणि तितकाच हेल्दी पण आहे आणि मुलांनाही आवडणार आहे. त्यामध्ये जास्त कोणते साहित्यसुद्धा लागत नाही, दही सोडा कोणताच वापर न करता.
आणि मूग डोसा एकदम बढिया झाला आहे.
मुलांच्या पोटात पौष्टिक पदार्थ जायला हवे म्हणून तुम्ही हा डोसा नक्की करून बघा. इथे 1 वाटी मूग घ्यायचं आणि पाव वाटी आपल्याला तांदूळ घ्यायचे. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता. 2 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि रात्रभर भिजू ठेवा. कमीत कमी 4 ते 5 तास तरी भिजवायला हवा. मूग आणि तांदूळ आपले चांगले भिजून गेलेले आहे आणि नंतर काय करायचं, आपल्याला ते पाणी फेकून द्यायचं. मिक्सरचा पॉट घ्यायचा मध्यम आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व टाकायचं आहे. आणि सुरुवातीला काय करायचं, आपल्याला पाणी न टाकताच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये मी कोणताच दही, इनो किंवा कशाचाच वापर केला नाही आहे. आता त्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायचं, अद्रक टाकायचं आपल्याला आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. हे सर्व टाकून आपल्याला नंतरच आपल्याला काय करायचं आहे, बारीक करायचं आहे. पाणी सुरुवातीला मुळीच टाकायचं नाही, नंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता मी मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. मुलांना रोज रोज कसं पौष्टिक पदार्थ केले पाहिजे. आपण बरेच प्रयत्न करत असतो, परंतु आपल्या घरामध्येच पौष्टिकता दडलेली असते, परंतु आपण करायला बघत नाही. आणि भाजी पोळ्या कसं मुलं कधीच खायला बघत नाही जास्त, मधल्या वेळेस त्यांना असे तरी पदार्थ नक्की करून द्या. आता त्यामध्ये पाणी टाकायचं आणि पाणी टाकून आपल्याला अतिशय बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघा किती सुंदर पेस्ट अशी मुलायम अशी पेस्ट झाली आहे, मऊसूत अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट मी काय करणार आहे, एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेली आहे आणि त्यामध्ये लागेल तसं मी पाणी टाकणार आहे. पाणी आपल्याला साधंच टाकायचं आहे, बाकी त्यामध्ये काहीच टाकायचं नाही. फक्त चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ टाकावं लागेल, बाकी काहीच टाकायचं नाही. अतिशय कुरकुरीत आणि सुंदर होतात. आता थोडं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि परत आपल्याला छानपैकी कालवून घ्यायचं आहे. आता ह्या डोशाला काही जास्त वेळ मुळीच लागत नाही. आणि नंतर काय करायचं, निर्लेपच्या तव्यावर आपल्याला गरम करून घ्यायचं, तेल टाकायचं, नंतर पाण्याचा शिडकावा द्यायचा आणि चांगलं कोरडं पुसून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या पळीनेच आपल्याला हा डोसा गोल गोल असा फिरवून घ्यायचा आहे. एकाच डायरेक्शननं आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. जेवढा पातळ असेल तेवढा तुम्ही हा करू शकता. फक्त तुमच्या हाताची स्पीड असेल तर हा डोसा अतिशय चांगला होतो. नंतर थोडी वरची जागा सोकली की मग आपल्याला बटर लावायचं आहे. जर तुम्हाला बटर लावायचं नसेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आणि वरून कांद्याला तिखट मीठ लावलेले आहे, ते कांदे वरून आपल्याला टाकायचे आहे. म्हणजे खायच्या वेळेस थोडंसं ते कच आपल्याला छान वाटते म्हणून थोडेसे त्यामध्ये कांदे टाकायचे. आणि खालून असा पूर्ण क्रिस्पी झाला की लगेच आपल्याला तो डोसा आपल्याला गुंडाळी करून काढून टाकायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला दुसराही डोसा तसाच त्याच पद्धतीने करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही डोसे करा आणि गरम गरमसुद्धा अतिशय सुंदर लागतात ते खायला. आणि मुलंच काय पण मोठ्यांनासुद्धा हा डोसा अतिशय आवडेल. नेहमीच आपण डाळ तांदूळचा आपण डोसा करतो, परंतु मुगाचा हेल्दी पौष्टिक डोसा आपण करत नाही. हा डोसा मोठ्यांनाही साठी चांगला आहे किंवा शुगर लोकांसाठी सुद्धा अतिशय चांगला आहे, कारण यामध्ये तांदळाचं प्रमाण फार कमी वापरलेलं आहे. जास्त मुगाचं प्रमाण घ्यायचं आणि हा झटपट असा डोसा करून घ्यायचा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही जरी आवडला असेल ना, तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.